नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो आज आपण पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी मार्केट मधील कवठा या गावी आलो आहे इथे एका सुंदर अशा कपाशी प्लॉटवर आलो आहे तर आधी सर्वात आधी त्यांचा परिचय जाणून घेऊया भाऊ नमस्कार नमस्कार तर भाऊ तुमचं नाव काय पूर्ण संतोष नामदेव मालिक तर संतोष भाऊ तुमचा मोबाईल नंबर मिळेल मला काय मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस हा चौऱ्याऐंशी हा सत्तान्न एकोणपन्नास तर संतोष भाऊ आपण ही जी कपाशी प्लॉटवर किती एकर आहे हे एकर प्लॉट अखिल थोडं दाखवा हा पूर्ण वीस एकर कपाशीचा प्लॉट आहे आणि या कपाशी प्लॉटला लागवड जवळजवळ संतोष भाऊ कधी झाली आपली जून ची दहा तारीख जूनच्या दहा तारखेला प्लॉट ला, लागवड केलेली आहे तर या प्लॉट वर आता आपण सध्या बघू शकता कि थोडं जवळ येऊन दाखवा अखिल की पात्या आहे बोंड आहे बोंड जवळजवळ आपण बघितलं दहा ते बारा बोंड आहेत आणि पस्तीस चाळीस पात्या आहेत तर याच्या आधी आपण आता इथं काय फवारणी केली असेल भाऊ काजू काजू मारलाय पन्नास झिरो मारलाय आपल्या ऍडव्हान्स पेस्टीसाइडच काजू प्रतिपंप तीस मिली आणि वीस पन्नास झिरो फर्टी स्टार ग्रेड हा यांनी पन्नास मिली घेतलाय तुम्ही दरवर्षी घेता दरवर्षी घेतो तर याने तुम्हाला काय फरक दिसते चांगलं फरक पडते मस्त पाती फुलपाती चांगलं फुलपात्या चांगल्या आणि क्वालिटी चांगली जबरदस्त झाड दिसते असं तर बघा या वर्षी पाऊस खूप आहे या पावसामुळे अति ताण येतो तर हा ताण रिलीज करायचं काम काजू करते काजू करते त्यानंतर तुमच्या फुलांची गळ होणार नाही नैसर्गिक फुलातलं पोंडात रूपांतर लवकर होते बरोबर आणि वीस पन्नास मुळे त्याची अन्नाची गरज गरज लवकर पूर्ण नॅनो मध्ये तर माझं सगळ्या इतरही शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आता सध्याच्या कंडिशनला कपाशीला वीस पन्नास मिली आणि ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे काजू प्रतिपंप तीस ते पस्तीस मिली आणि रस शोषण करणाऱ्या किडीसाठी फ्लुएन्स म्हणून येते संतोष भाऊ आपला ठीक आहे ते हे जवळजवळ प्रतिपंप आठ ते दहा ग्राम टाकून आवश्यक फवारणी करा काय हरकत नमस्कार संतोष